shreeswamisamarth सर्वांना. स्वामी भक्त हो, माता लक्ष्मीला धनाची देवी म्हटलं जातं. त्यांच्या कृपेमुळे आपल्या आयुष्यात सुख समृद्धी येते, तसेच सगळ्या कार्यांमध्ये यश मिळते. पण जर का हीच माता लक्ष्मी आपल्यावर रुष्ट असेल किंवा नाराज असेल तर आपल्याला आयुष्यात अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतं. आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळतंच असं नाही. आर्थिक कामांसाठी आपण खूप प्रयत्न करतो पण आपल्याला सफलता काय मिळत नाही. खूप प्रयत्न करतो आपण, खूप व्रतवैकल्य करतो, खूप सेवा घेतो, त्या सेवा करतो देखील, पण आपल्याला काही यश मिळत नाही. कित्येक लोकांबरोबर असं असतं की त्यांची लक्ष्मी बंधनात असते किंवा कुणाची तरी नजर लागलेली असते किंवा आणखीन काही कारणांमुळे, जसं की नजरबाधा म्हणा किंवा करणीबाधा म्हणा, काळी जादू म्हणा किंवा आणखीन कुठल्या गोष्टींनी माता लक्ष्मी आपल्यावरती नाराज होऊन राहते. अशामध्ये आपल्याला काय उपाय केला पाहिजे ते आपण जाणून घेणार आहोत. समस्या कितीही कठोर असो, ह्या उपायाने तुमचा मार्ग मोकळा होईल. पैसे येण्यासाठी, धन येण्यासाठी, लक्ष्मीची कृपा मिळण्यासाठी हा उपाय अगदी प्रभावशाली आहे. तर आपण जाणून घेऊयात आपल्याला काय सेवा घ्यायची आहे आणि काय उपाय करायचा आहे. त्याआधी जर का चॅनलवरती नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि एक लाईक नक्की करा. तर तुम्हाला संध्याकाळी 6 ते 7 वाजता ह्या काळाच्या दरम्यान तुम्हाला पूजेला बसायचं आहे. अगदी सुचिरभूत होऊन तुम्हाला लाल रंगाचा आसन घेऊन सेवेसाठी बसायचं आहे. आता आपल्या देवघरात लक्ष्मी मातेचा फोटो हो असतोच. फोटो किंवा मूर्ती काही असेल ते चालेल. लक्ष्मी मातेच्या फोटोसमोर बसून पूजा वगैरे करून, फुलं वगैरे अर्पण करून तुम्हाला गाईच्या तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्या दिव्यामध्ये लाल रंगाचा मौलीचा धागा जो येतो तो वात म्हणून वापरायचा आहे. देवीला खडी साखरेचा किंवा सुका मेवा असतो त्याचा तुम्ही नैवेद्य दाखवू शकता. तेही नसेल तर तुम्ही इलायचीचा नैवेद्य दाखवू शकता. आता सेवा सुरू करायच्या अगोदर तुम्हाला संकल्प सोडायचा आहे आणि तुमची इच्छा देवीला सांगायची आहे की तुम्ही ही सेवा कशासाठी करत आहात आणि तुमच्या कुठल्या कामामध्ये अडथळा येत आहे आणि यश मिळत नाहीये. हे करून झाल्यानंतर तुम्हाला तुमच्या कुलदेवीचा सुद्धा स्मरण करायचं आहे आणि तिला सुद्धा सांगायचं आहे की तुमची समस्या काय आहे आणि आजपासून ह्या समस्येमुळे किंवा ह्या मनोकामनेसाठी मी ही सेवा करत आहे. तुझा कृपा आशीर्वाद माझ्यावर असू देत, तसंच माझ्याकडून ही सेवा तू पूर्ण करून घे.
असं तुम्हाला प्रार्थना करायची आहे कुलदेवीजवळ. हे करून झाल्यानंतर माता तुम्हाला मंत्र म्हणायचा आहे. कुठला मंत्र म्हणायचा आहे? हा मंत्र बहुतेक सगळ्यांनाच माहीत असतो, पण हा मंत्र कसा जप करायचा आहे, ह्याची योग्य विधी किंवा सेवा कशी करायची आहे हे खूप कमी लोकांना माहीत असतं. म्हणूनच ही सेवा केल्यानंतर किंवा हा मंत्र ते असेच म्हणतात, त्याच्यामुळे त्यांना फळ काही मिळत नाही. तर आत्ता जी सांगितलेली पद्धत आहे अगदी तसं करूनच ह्या मंत्र म्हणायचा आहे. 108 वेळेला हा मंत्र म्हणायचा आहे. ओम श्रीम ह्रीम श्रीम कमले कमलालये प्रसीद प्रसीद ओम श्रीम ह्रीम श्रीम महालक्ष्मी नमः असा 108 वेळेला म्हणायचा आहे. म्हणजे एक माळ तुम्हाला जप करायचा आहे. हा मंत्र म्हणून झाल्यानंतर तुम्हाला एक माळ ओम नमो भगवते वासुदेवाय ह्या मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे. कारण जिथे भगवान विष्णूंची सेवा केली जाते, पूजा केली जाते, तिथे देवी लक्ष्मीचा, महालक्ष्मीचा वास निश्चितच राहतो. हे तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. मग ह्या सेवेमध्ये तुम्हाला हे दोन्ही सुद्धा जप एकत्र करायचं आहे. तुम्हाला जर का श्रीसूक्त म्हणायला जमत नसेल किंवा एवढा वेळ नसेल किंवा आणखीन काही कारणं असतील किंवा तुम्ही इतकं टेन्शनमध्ये असाल की एका वेळेस एवढी सगळी सेवा कशी करायची किंवा खूप सेवा करायची हा विचार करूनच तुम्ही कुठली सेवा करत नाहीये, तर अशा कारणांमुळे तुम्ही नका करू बाकीचा काही, चालेल, पण मनापासून ही सेवा तरी तुम्ही करून बघा. महालक्ष्मीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी म्हणा, धनप्राप्तीसाठी म्हणा, तुम्हाला यश मिळणारच. देवी तुमची खूप प्रकारे परीक्षा घेईल, तुमची परिस्थिती थोडीशी बिकट होईल किंवा घरामध्ये थोडेसे भांडणं होतील किंवा आर्थिक अडचणी जास्त अजून प्रमाणावर वाढतील, पण तुम्ही धीर ठेवा, विश्वास ठेवा देवीवरती आणि सेवा सुरूच ठेवा. ज्या काही नकारात्मक ऊर्जा असतात आजूबाजूला, जी काही पीडा असेल, बंधन असेल, ती तुम्हाला ह्या सेवा थांबवण्यासाठी खूप प्रयत्न करेल, पण तुम्ही घाबरू नका आणि ही सेवा सुरूच ठेवा. खूप प्रभावशाली आहे. ही सेवा करणाऱ्या अनेक लोकांना अनेक प्रकारचे अनुभव आलेले आहेत. जसे की ही सेवा सुरू केली आहे, मनापासून सेवा करत आहेत, त्यांची कामातले जे काही अडथळे आहेत ते दूर होत आहेत, हळूहळू त्यांच्या कामामध्ये त्यांना यश मिळते, पैसे येण्यासाठी मार्ग मोकळे होत चाललेले आहेत. अखंड लक्ष्मी त्यांच्या घरी वास करत आहे, म्हणजे येणारा पैसा, पगार तो स्थिर राहतोय आणि कारणी लागतोय, खर्च वगैरे आवाक्यात होतोय आणि एवढं करून सुद्धा चार पैसे त्यांच्या घरामध्ये वाचून राहत आहेत.
तसेच त्यांच्या स्वप्नामध्ये खूप लोकांना असा सुद्धा अनुभव आलेला आहे की ही सेवा केल्यानंतर त्यांच्या स्वप्नामध्ये माता लक्ष्मी केव्हा जसं आपण म्हणतो नदी, त्यामध्ये कमळाची झाडं, कमळाची फुलं हे सर्व येत आहे, केव्हा माता लक्ष्मीचं जे वाहन आहे घुबड म्हणजेच उल्लू हे दर्शन देत आहेत. ह्याचाच अर्थ त्यांची सेवा अगदी योग्य मार्गाला लागलेली आहे आणि फळ देत आहे असं दाखवतात. तर सगळ्यांनी ही गोष्ट लक्षात ठेवा आणि सेवा नक्की करून बघा. ह्याच प्रकारे दुसरी कुठली साधना सेवा नसेल करायला जमत तरी काही हरकत नाही, ही सेवा करून बघा. सेवा इतकीही प्रभावशाली आहे की तुमची लक्ष्मी कितीही बंधनात असो, कितीही तुम्हाला नजर लागली असो कुणाची, ह्यातनं ती मुक्त होणार, बंधन तोडणार आणि तुमच्या मदतीला येणार, तुमच्या घरामध्ये ती अखंड वास करणार ह्याची गॅरंटी आहे. तसेच तुमचे घर सदैव स्वच्छ ठेवा, सगळे गोष्टी आवरून ठेवा, पसारा वगैरे ठेवू नका. तसाच कुठलाही दुर्गंध येणार नाही घरामध्ये याची तुम्ही खात्री ठेवा. सतत छानशी अगरबत्ती गुलाबाची वगैरे असते ती लावून ठेवा किंवा एअर फ्रेशनर असतात अनेक प्रकारचे ते वापरा. घरातलं वातावरण छान ठेवा, म्हणजे माता लक्ष्मी आपोआप तुमच्या घरामध्ये येईल आणि निवास करेल. तर आजसाठी एवढंच. श्री स्वामी समर्थ सर्वांना.